आम्ही सांगितल्याप्रमाणे आमदार राम शिंदे व विखे कुटुंबात समेट झालाच. आगामी लोकसभेसाठी महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी भाजप ऑफिशियली कामाला लागली. नगर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभेच्या जागासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट मनापासून भाजपसोबत असून फक्त अजितदादा गट कधी ॲक्टिव्ह होतो हे पाहावे लागणार आहे. भाजपच्या उमेदवारापुढे आव्हान कोणाचे या प्रश्नाचे उत्तर रोहित पवारांनी आज प्रसारमाध्यमांना दिले. मी किंवा सुप्रियाताई नगर दक्षिणसाठी उभे राहणार नसल्याचे रोहितदादांनी स्पष्टच सांगितले. रोहित पवारांच्या या वक्तव्यानंतर नगर दक्षिणेत विखेंविरोधात शरद पवार गटाकडे एक पर्याय उरला आहे. त्यातही निलेश लंकेंची उमेदवारी जवळपास फिक्स समजली जात आहे. याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. 2 दिवसापूर्वी नगरमध्ये महायुतीचा मेळावा झाला. त्यात भाजपचे माजी आमदार वैभव पिचड वगळता भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली. एरवी कितीही शीतयुद्ध असले तरी भाजपच्या आजी माजी सर्व नेते मंडळींनी एका सुरात मोदींना दिल्लीला पाठवण्याचा निर्धार केला. या मेळाव्यात सगळ्यात जास्त चर्चा झाली ती आमदार राम शिंदेंच्या भाषणाची. विखे व शिंदेंचे विड्या भोपळ्याचे नाते असले तरी पक्षासाठी या दोघांनीही मनातील दुरावा मांडवाबाहेरच सोडून दिल्याचे दिसले. शिंदेंनी विखेंना चिमटे काढले, मात्र महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचे आवाहनही केले. चिंता करू नका, अमित शहा आणि JP Nadda यांच्याकडे विकसित तंत्रज्ञान आहे, त्यामुळे त्यांना कोण काय करतंय माहीत आहे, असे वक्तव्य करत विखेंना सूचक इशाराही शिंदेंनी दिला. मात्र भाजपच्या नियोजनाप्रमाणे विखे शिंदे हातात हात घेऊन काम करतील यावर या मेळाव्यातून शिक्कामोर्तब झालं. मेळाव्यानंतर भाजप ऑफिशियली ॲक्टिव्ह झालेली दिसली. या मेळाव्यात सर्वात सुखद बाब ठरली ती भाजपचे नवे व जुने सहकारी एकाच मंचावर आल्याने जीवात जीव आला. उमेदवार ठरला नसल्याचे शिंदे म्हटले असले तरी नगर दक्षिणेतून सुजय विखे हेच भाजपच्या उमेदवारीचे प्रबळ दावेदार आहेत. दुसरीकडे रोहित पवारांनीही आज शरद पवार गटाच्या उमेदवारीबाबत सूचक वक्तव्य केलं. सुप्रियाताई किंवा माझ्या नावाची नगर दक्षिणेत चर्चा होत असली तरी आम्ही दोघेही निवडणूक लढणार नसल्याचे रोहित पवारांनी सांगून टाकलं. त्यामुळे या मतदारसंघात पवार गटाचा उमेदवार कोण हे ट्विस्ट काहीसे संपले. रोहित पवारांच्या वक्तव्यानंतर शरद पवार गटाकडे फक्त प्राजक्त तनपुरे हेच पक्षातील उमेदवार शिल्लक राहिले आहेत. मात्र निलेश लंकेंचा सध्याचा मूड शरद पवार गटाची गणिते बदलण्यास कारणीभूत ठरू शकतो. पवार साहेबही फासे टाकण्यात माहीर असल्याने ऐनवेळी लंकेंना राष्ट्रवादीत घेऊन ते लढतीत रंगत आणतील ही शक्यता सध्या तरी सर्वात जास्त दिसते.
लंके व विखे या दोघांनीही लोकसभेची तयारी सुरू केली आहे. आता फक्त युती व आघाडीच्या औपचारिक जागावाटपाची वाट पाहावी लागणार आहे. जागा वाटप होऊन उमेदवार ठरल्यानंतर या मतदारसंघात खरी रंगत येईल. अरुण काका जगताप, संग्राम जगताप, शिवाजी कर्डिले, बबनराव पाचपुते, मोनिका राजळे, राम शिंदे यांच्याकडे युतीची म्हणजेच विखेंच्या प्रचाराची जबाबदारी असेल. दुसरीकडे लंकेंनी उमेदवारी केली तर रोहित पवार, प्राजक्त तनपुरे, राहुल जगताप, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, अभिषेक कळमकर, प्रताप ढाकणे यांच्यावर प्रचाराची जबाबदारी असेल. प्रवरेची प्रचार यंत्रणा, उपमुख्यमंत्री फडणवीसांचे नियोजन, शिंदे गट व अजित पवार गटाची ताकद हे विखेंचे प्लस पॉईंट असणार आहेत. दुसरीकडे विखे विरोधकांची मोठ बांधण्यासाठी स्वतः शरद पवार नगरमध्ये येण्याची शक्यताही जास्त आहे. याशिवाय रोहित पवार, सुप्रिया सुळेही येथे जातीने लक्ष घालतील. न भूतो न भविष्यती रंगत या मतदारसंघात येईल हे मात्र नक्की. तुम्हाला हा विषय आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मित्रांनाही व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या तालुक्यातील जास्तीत जास्त ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब वाढवण्यासाठी तुमची मदत हाच आमच्यासाठी आशीर्वाद राहणार आहे. पुन्हा भेटू नव्या विषयावर सडेतोड विश्लेषणासह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.